Shirdi लोकसभाचा जर विचार केला तर तिथली जी काही समीकरणं होती ती अगोदरच्या काळात वेगळी होती आणि ती कोणती समीकरणं होती त्याबद्दल आपण एक विशेष व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये आपण इथल्या सगळ्या मतदारसंघाविषयी, तिथल्या गणिताविषयी, राजकारणाविषयी चर्चा केली होती. पण निश्चितच आल्या दिवशी महाराष्ट्रातलं म्हणा किंवा देशातलं म्हणा राजकारण वेगळ्या वेगळ्या वळणावर जात आहे आणि कुठेतरी समीकरणं, गणितं बदलत जात आहे. आता त्याच पद्धतीनं shirdi Loksabha मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्येही मोठे बदल झालेत, अर्थात समीकरणंही बदलली. पण आता या सगळ्यांमध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी बदलल्या, कोणत्या गोष्टी घडू शकतात, इथलं समीकरण काय आणि याचा प्रभाव निवडणुकीवर म्हणजे मतदानाच्या दिवशी काय होऊ शकतो, त्याच्या विजयावर, पराभवावर म्हणजेच मतदानाच्या निकालाच्या दिवशी काय होऊ शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता shirdi Loksabha मतदारसंघात जर आपण विचार केला तर इथं दोन वेळा जे काही मोदी लाट होती त्यावेळी खासदार त्यांच्या मोदी लाटेत sadashiv lokhande हे झाले. जे काही आता सध्याचा विचार केला तर शिवसेना शिंदे गटात आहेत. आता माजी खासदार bhausaheb waghchaure जे आहेत ते ठाकरे गटाकडे आहेत. आता तिसरा जो उमेदवार आहे म्हणजे काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीत उडी घेतली आहे, ते आहे उत्कर्षा रुपवते. या तिन्ही उमेदवारांचा विचार केला तर निश्चितच ही जी तिरंगी लढत आहे कुठेतरी टफ होणार आहे, रंगतदार होणार आहे असं बोललं जात आहे. आता वंचितच्या आणि जे काही SC समाज असेल किंवा बौद्ध समाजाचं जे काही नाराज लोक असेल, ज्याचा फटका नेमका कोणाला बसतो इथून हे पाहणंही गरजेचं आहे. कारण आपल्याला लक्षात घ्यावे लागेल इथली जी सीट आहे ती राखीव सीट आहे आणि या मतदारावर प्रत्येक उमेदवाराला आपले मतदार किंवा त्यांच्याकडून मत घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने ते प्रयत्न करताना दिसतात. आता नेमकं हे जे मतदार आहेत ते कोणाला आपली पसंती देतात हेही पाहणं गरजेचं होणार आहे, कारण त्याच्यावरच हे सगळं चित्र अवलंबून असणार आहे. आता यंदाच्या निवडणुकीत जर आपण विचार केला मोदी लाटेचा तर तो फारसा प्रभावी नाही आहे असं बोललं जात आहे. म्हणजे जो प्रभाव 2014, जो प्रभाव 2019ला होता त्या पद्धतीचा प्रभाव आता सध्या तरी मोदी यांचा दिसत नाही आहे. कुठेतरी त्यांना फटका बसतोय असंही बोललं जात आहे. म्हणजे जर महाराष्ट्राचा विचार केला तर गेल्या निवडणुकीपेक्षा दुप्पट पटीनं त्यांना सभा घ्याव्या लागल्यात महाराष्ट्रात. याच्या अनुषंगाने जर विचार केला तर निश्चितच मोदी लाटेचा कुठेतरी प्रभाव कमी झालेला आहे असं बोलण्यात येतं. आता sadashiv lokhande आणि bhausaheb waghchaure हे दोघंही आपण जर पाहिले तर ह्या दोघांचीही जी स्थानिक पातळीवरचं संघटन आहे, स्थानिक पातळीवरची जी ताकद आहे ती फारशी नाही आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीत विजयी स्वतःच्या भरोश्यावर विजय होण्या इतपत ती ताकद दिसून येत नाही. त्यामुळे लोखंडे असो किंवा Waghchaure असो, यांना दोघांनाही आपापले जे काही युती आघाडी आहे त्यातले जे काही मोठे नेते आहेत त्यांचा त्यांना फायदा होईल, त्यांची मदत त्यांना घ्यावी लागेल. म्हणजे लोखंडे यांना महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मदत घ्यावी लागेल, तर वाघचौरेंना बाळासाहेब थोरात यांची मदत घ्यावी लागेल, तरच इथं काहीतरी त्यांचा निभाव लागू शकतो किंवा ते समीकरण बदलू शकतं असंही बोललं जातं. म्हणजे आता मतदारसंघातील जी काही लढत आहे ती आता आपण जर पाहिलं तर थेट जी लढत आहे ती विखे पाटील आणि थोरात यांच्यामध्ये आपल्याला दिसून येते. म्हणजे लढणारे जरी वेगळे असले तरी जी मेन निवडणूक आहे, मुख्य निवडणूक आहे किंवा प्रचाराचे जे मुख्य चेहरे आहेत ते विखे आणि थोरातच असल्याचं दिसून येतं. आता शिंदे गटाला ज्या काही जागा कायम राखण्यासाठी जोरदार प्रयत्न करावे लागतात त्यातली ही एक मोठी जागा आहे असे बोललं जातं. आता महायुतीचे लोखंडे जे आहेत त्यांच्या प्रचारात अजितदादा गटाचे आमदार किरण लहामटे सक्रिय झाले होते आणि त्यांचे विरोधक जे आहेत माजी मंत्री मधुकर पिचड व त्यांचे चिरंजीव आमदार वैभव पिचड यांनी संयमाची भूमिका घेतल्यानं थोडंसं काहीतरी वातावरणही बदलताना दिसतंय. आमदार आशुतोष काळे हे लोखंडेच्या प्रचारात सुरुवातीपासून दिसतंय, मात्र काळे विरोधक भाजपाच्या नाराज माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची मंत्री दादा भुसे, मंत्री गिरीश महाजन व प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी चर्चा करूनही त्या सक्रिय राजकारणात कुठेतरी दिसत नाहीये, त्यामुळेही समीकरणं वेगळी होऊ शकतात असंही बोललं जातंय. आता माजी आमदार नरेंद्र घुले यांच्या नेवाशातील गट अद्याप लोखंडेच्या प्रचारात सक्रिय नाही, ही एक मोठी गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. तिथं आमदार शंकरराव गडाख यांचा भक्कम पाठिंबा bhausaheb waghchaure यांना दिसतोय. म्हणजे श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंत्री दादा भुसे यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर sadashiv lokhande यांना पाठिंबा दिलाय. आता bhausaheb waghchaure यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे जे काही नेते आहेत थोरात हे मोठी यंत्रणा सुरू केली आहे, मोठे ते प्रचारात सहभागी होताना दिसत आहे. असं असलं तरी त्यांची जी निम्मी यंत्रणा आहे ती नगर मतदारसंघातही पाहायला मिळते, कारण निलेश लंके तिथून उभे आहे आणि त्यांच्या विजयासाठी थोरातांनी मोठी यंत्रणा तिथं राबवली आहे असंही दिसतंय. आता वंचितचा जर आपण एकंदरीत विचार केला तर उत्कर्षा रुपवते जे आहेत ते तशा थोरात गटाच्या म्हणजे काँग्रेसच्या आहेत. आमदार सत्यजित तांबे व रुपवते यांनी युवक काँग्रेसमध्ये एकत्र काम केलेलं आहे, त्यामुळे थोरात गटाच्या जी काही सहानुभूतीचा त्यांना लाभ मिळू शकतो असंही बोललं जात आहे. आता एकंदरीत महायुतीकडून खासदार लोखंडे हे तिसऱ्यांदा तर वाघचौरे हे 10 वर्षानंतर पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. अर्थात या दोघांची स्वतःची यंत्रणा नसली तरी स्वतःची एक प्रचार मोहीम, स्वतःचे एक मतदार आणि स्वतःची एक नियोजनबद्धता नक्कीच आहे आणि याचा फायदा निश्चित या निवडणुकीत दोघांनाही होऊ शकतो. इथं काही आपल्याला समस्याही दिसून येतात, इथल्या जे काही सिंचनाच्या समस्या असतील किंवा इतर काही समस्या आहेत याचा जर विचार केला तर कोणाकडूनही किंवा गेल्या 5-10 वर्षात खासदाराकडून विशेष काम झालं नाही असंही यांच्या विरोधात प्रचार करणारे बोलत आहेत. याचाच अर्थ कुठे ना कुठे इथे महाविकास आघाडी सध्या तरी प्रभावी ठरताना दिसते असंही बोललं जात आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.